मित्रांनो, जाम धमाल माझ्या मस्ती सुरू आहे. हे बघा, आपण प्रत्येक आयटमच्या इथला दोन दोन डिश मागवलेत. एक तिकडे जाते, एक इथे येते.
तर नमस्कार, माझं नाव अंकुश प्रभाकर चांदे. मला दोन पाय, दोन हात, दोन डोळे आहेत.
पण आम्ही ऍक्च्युली काय केलं माहितीये, आम्ही बरोबर आलो, पण आम्ही काही ऑर्डर केली नाही, कारण की आमच्यासाठी हे सगळं नवीन आहे. सूरज, चाललंय आधी आधी कसं आहे टेस्ट?
सगळ्यात जास्त मला तर हे आवडतं.
त्यांना वाटलं म्यूटवर ठेवीन नंतर, पण म्यूटवर नाही आहे, सगळं ऐकायला येणार आहे नंतर.
तर काहीच भट्टी का मूल सोबत तुम्ही सूरज बावधने बघू शकता, म्हणजे सूरज बावधने.
मित्रांनो, हे बघा, हे बघा, सॉफ्ट बघा किती आहे. मग हे कोरियन मधलंच काहीतरी असणार आहे, पण छान छान प्रेझेंटेशनला गामा हॉटेलला शंभर पैकी शंभर मार्क. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल Journey With Nikhil मध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ आहे ना एकदम भन्नाट असणार आहे, कारण की आज आपण चाललोय आपल्या गावावरून चिपळूणात. कारण की चिपळूणमध्ये आहेत ना भरपूर क्रिएटर्स एकत्र भेटणार आहेत. कुठे भेटणार आहेत ना ते तुम्हाला दाखवतो. चला जाऊया चिपळूणात. आणि मित्रांनो, फायनली आलेलो आहे जिथे आपण भेटणार आहोत त्या लोकेशनला, म्हणजे आपल्या खेरडीमधील गामा रेस्टॉरंटला. आणि हा सगळा आपला मित्र परिवार कोण कोण आहे बघूया. माझ्यासोबत आलेलाच रोहित, रोहित आला, विनायक, विनायक नाव विनायक आहे. आणि आता सर्वात ट्रेंडिंग मध्ये असलेल्यांपैकी एक, ट्रेंडिंग मध्ये असलेल्यांपैकी एक वेदांत, वेदांत आहे. आणि ही सगळी गँग आहे. प्रत्येकाची ओळख आहे ना तुम्हाला करून देणारच आहोत. धमाल मजा मस्ती आहे. काय असं स्क्रिप्ट वगैरे काही नाही, फक्त एन्जॉयमेंट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, जेवण पण भारी आहे इथलं, ते सुद्धा नक्की दाखवतो तुम्हाला काय काय आहे आणि कसं कसं आहे ते. मित्रांनो, एंट्री तर केली आहे, आलेलो आहे गामा वाईन अँड डाईन रेस्टॉरंटला. शूट चालू आहे, सगळे content creator आहेत, त्यामुळे शूट असणारच आहे. मगाशी दोघांना भेटलो, आता
तर नमस्कार, माझं नाव अंकुश प्रभाकर चांदे. मला दोन पाय, दोन हात, दोन डोळे आहेत. नमस्कार मंडळी, माझं नाव रोशन तरी काय समजली सो.
ही त्याची स्टाईल. विनायकला तर तुम्ही ओळखताच, वेदांची मगाशी ओळख झाली आहे. चॅनल नाव
माझं सोम खरात. काय माझे नाव सोम खरात आणि माझ्या चॅनलचे नाव सोम खरात ब्लॉग.
मित्रांनो, सगळी मित्रमंडळी बसलेली आहे, फुल ऑन धमाल चालू आहे. त्यांना मी सांगितलं म्यूट करतोय, तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण त्यांना माहित नाही म्यूट नाही, किचाट चालू आहे. त्यांना वाटलं म्यूटवर ठेवीन नंतर, पण म्यूटवर नाही आहे, सगळं ऐकायला येणार आहे नंतर. हे सूरजने टेस्ट केलं. सूरज, काय वाटली तो?
पेरूच आहे,
पेरूच आहे. आणि वरती आहे ना असं पेरूवर आपण कसं तिखट मीठ टाकतो, चमचमीत लागतं, म्हणजे आपली कोकणी स्टाईल त्या पद्धतीने. आणि तेजस, हे काय आहे? पायनॅपल ज्यूस आहे. पेरूचा पण पिऊया.
मिल्की ज्यूस आहे,
पायनॅपल मिल्की ज्यूस काहीतरी युनिक आहे. पायनॅपल ज्यूस आपण भरपूर वेळा पाहिलं, पायनॅपल मिल्की ज्यूस ते सुद्धा पिऊया. सगळे तुटून पडले ते. काय नाव आहे? Milky pineapple juice, pineapple milky juice.
Pineapple milky.
एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर. आता सूप येतोय. मगाशी मंचाव सूप येऊन गेलं आणि आपल्याला म्हणजे जे अर्धे जण राहिलेले आहेत त्यांच्यासाठी ब्रोकलीचं सूप मागवलंय, ब्रोकली सूप, ते सुद्धा बघूया.
सांगतोय. सांगतोय म्हणून.
मित्रांनो, हे बघा, आपलं ब्रोकली सूप आलेलं आहे. फर्स्ट टाइम आपण पिणार आहोत, बघूया कशी आहे टेस्ट ती. फ्राय.
हे आणि इकडे हे जरा मला दाखवायला दे, हे दाखवायला दे असं हे.
सगळ्यांनी कॅमेरे बंद केलेत आणि
एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट आहे.
काय हे?
काय? हे मग काहीतरी बोल, काहीतरी बोल. हे जरा चांगलं वाटतं.
हे जरा चांगलं वाटतं, चांगलंच आहे.
हे ते बघा, ते बघा.
सूप प्यायलो, सूप नंतर आता हे
सिनेमॅटिक येतं तरी घेऊ शकता. कसा लागला?
पोरांसोबत असतो ना की अशीच मजा येते. का भारी होतं पण.
कसा लागला?
भारी भारी भारी.
परत आपल्याला ताजमहल ऑर्डर, तुम्हाला खरं सांगू, आमचा ते ठरलेलं फुल प्रोफेशनल ऑर्डर, फुल कपडे, फुल प्रोफेशनल.
झालं काय?
चला पंधरा हजार, इकडं पाच हजार, इकडं पाच हजार. दादा दादा पंधरा हजार आहे ते, हे दादा. अरे पंचवीस हे घे घे घे, चला हे नाही घे.
पंचवीस पंचवीस.
पण ते खात
हे बंद काय खायचं बंद.
हा, पण टेस्ट भारी आहे.
थांबा, खाऊ नको, थांबा.
स्टार्टर मध्ये हे काय आलंय चिरा? चिकनचं आहे, म्हणजे चिकन पकोडा म्हटलं तरी चालेल. आपण नाव आहे ना तुम्हाला सांगू.
त्या पुष्कर अग्रवाला विचारायचं.
मित्रांनो, जाम धमाल माझ्या मस्ती सुरू आहे. हे बघा, आपण प्रत्येक आयटमच्या इथला दोन दोन डिश मागवल्यात. एक तिकडे जाते, एक इथे येते. सूरज, चाललंय आधी आधी कसं आहे टेस्ट?
सगळ्यात जास्त मला तर हे आवडलं.
काय काय असतं इन- म्हणजे काय डिस्क्राईब काय करशील आता?
आपण मंचुरियन खातो, चिकन मंचुरियन.
हा.
त्या आतमध्ये आणि वरून आपला ह्याचा पिझ्झाचा ब्रेड असतो तो छोटा, त्याच्या आतमध्ये चिकन क्रिस्पी टाकतात.
हा. ओके.
चिकन मंचुरियन टाईप असतं ना ते, आणि वरनं पिझ्झाचा ब्रेड असा टाईप आहे.
हम्म ओके, तर एकदा टेस्ट करूया आपण.
ते एकदा खाऊन बघा.
ते जरा फ्लॅश मार की. जरा फ्लॅश
ऍक्च्युली भारी आहे रे, म्हणजे
फ्लॅश विनय, फ्लॅश मार.
एवढा आणि फ्लफी आहे ना, मंचुरियनची पण टेस्ट लागते आणि बाहेरचं जे कवर आहे मोदक टाईप, हा त्यासारखं फ्लफी लागतं एकदम.
फ्लॅश बंद Flash flash flash
हम्म.
अर्धा अर्धा करायचा का?
फार सुंदर. आणि तिकडे आपले मंचुरियन आलेत, मंचुरियन चिकनचा अजून एक आयटम आलाय.
फ्लॅश माझा.
म्हणजे आम्ही ऍक्च्युली काय केलं माहितीये, आम्ही बरोबर आलो पण आम्ही काही ऑर्डर केली नाही, कारण की आमच्यासाठी हे सगळं नवीन आहे. आणि बरेचसे आयटम आहेत ना, हे आपल्या रेग्युलर पेक्षा वेगळे आहेत. म्हणजे आपण बाहेर गेल्यावर काय घेतो, मंचुरियन, चिली किंवा सूप, मंचाव सूप वगैरे असे. पण आम्ही जे इथले जो स्टाफ आहे, मॅनेजर आहेत, त्यांना आम्ही बोललो तुमच्याकडे जे जे स्पेशल असतील ना त्यातले त्यातले आम्हाला दोन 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 आयटम द्या, असं चाललंय. त्यामुळे आम्हाला प्रत्येकाला आहे ना काही ना काहीतरी वेगळं खायला मिळतंय. भारी आहे पण टेस्ट आहे ना. आपल्या चिपळूणात बघायला गेलं तर वेगळी टेस्ट, रेग्युलर आयटम पण वेगळी टेस्ट हे आपल्याला गामामध्ये पाहायला मिळते. एक नंबर. हे काहीतरी नवीनच आलंय. आपण बऱ्याच वेळेला तंदूर वगैरे खाल्लंय, पण हे भट्टी का मूल, भट्टी का मूल नावाने एक स्टार्टरचा आयटम आहे.
लाईट लाईट लाव ना, लाईट.
जाम भारी असणार आहे, कारण की जो वास येतो ना स्मोकी, जाम भारी. म्हणजे आपण हा दाखव दाखव.
दाखवतो दाखवतो.
हा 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 क्या बात आहे.
परत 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 परत.
व्हिडिओ व्हिडिओ क्रिएट करणाऱ्यांचे असंच असतं.
म्हणजे तुम्ही
हा हा
नाही नाही नाही, लाईट लाईट लाईट
परत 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 परत
लाईट घे, लाईट.
content creator सगळे असे एकत्र आले ना की अशीच धमाल मजा मस्ती असते.
हा, येस.
तर काहीच भट्टी का मूल सोबत तुम्ही सूरज बावधने बघू शकता, म्हणजे लाईफ मध्ये पहिल्यांदाच बघितलं.
हमला.
इकडे भट्टी का मुर्गे
ये येड़ा बनाया जा रहा है हम लोग को. ये वीडियो के बाद में ये सूरज बावधने खा रहा है.
मित्रांनो हे बघा, हे बघा, सॉफ्ट बघा किती आहे.
हा तोंड में पाणी सुट्या.
हा हा हा
चुकीचा व्यवहार आहे.
रोशन भाई आमचे
व्हिडिओच्या व्हिडिओच्या नादामध्ये स्वतःला काढून घेतो.
आता हे आणि ते
हा, पण एकदम फ्लफी आहे रे, खूप फ्लफी आहे.
मला आहे ना पावच्या नंतर बोलायला तर हे बेस्ट वाटलं.
हा हा
तंदूर आहे ना
एवढं फ्लफी आहे ना. मगाशी आपण काय खाल्लं ते
हे फक्त आपण स्टार्टर झालोय, मेन कोर्स आपण काहीच खाल्ला नाही.
मित्रांनो, आपला नेक्स्ट मेनू
फुल पॅक होणार आहे, पॅक.
तंदूरच आहे ना रे, ही हे आहे.
आपण
हा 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 हा
आपण खातोय, डायरेक्ट खातोय. हे फक्त स्टार्टरच आहे आपल्याला.
आपण ऍक्च्युली आहे ना
आपलं काय होतंय म्हणजे
खाली
असं बघताना तंदूर वाटतोय हा, पण असलं फ्लफी आहे ना, सॉफ्ट आहे, जाम भारी.
पण पावाला आहे.
नाही नाही, पण हा आयटम भारी आहे.
चुकी समजते माझ्याबद्दल नाही, याच्याबद्दल बोल.
मेनू मेनू हेमंत, नाव काय याचं?
क्रिस्पी भाव.
चिकन क्रिस्पी बाव. आलात ना नक्की खा, स्टार्टरला आहे ना नक्की खा. मेन कोर्सला आता झालेली आहे सुरुवात. आपण दरवेळी काय मागवतो? Butter chicken, butter mutton handi, chicken handi अशा पद्धतीचे आयटम मागवतो. पण इथे आहे ना आम्ही त्यांना सुरुवातीला सांगितलं तुमची जी स्पेशालिटी असेल ती आम्हाला प्रोव्हाइड करा, आम्ही खायला काहीतरी खायला भेटेल.
युनिक आपल्याला काहीतरी खायला. आणि कोरियन डिश.
हा कोरियन डिश आहे, नाव मला माहित नाही, पण जे प्रेझेंटेशन आहे ना फार सुंदर आहे. एक मिनिट तुम्हाला जरा सिनेमॅटिक पद्धतीने दाखवतो.
कोण बोलतोय मी?
हे बघा, प्रेझेंटेशन, प्रेझेंटेशनला शंभर पैकी शंभर मार्क. एक नंबर, एक नंबर. म्हणजे त्याच्यात ब्रोकली पण आहे, मला अजून काय काय दिसतंय, वांग आहे, वांग, हे हे चिकनचं म्हणजे काय आपण बावडा म्हणतो, बावडा, तो पण असा कापून पद्धतशीर मस्त पैकी केलेला आहे.
भारी केलं.
आणि हे काय आहे,
हो, तिकडे दुसरा आयटम आला.
मग हे कोरियन मधलंच काहीतरी असणार आहे, पण छान छान प्रेझेंटेशनला गामा हॉटेलला शंभर पैकी शंभर मार्क खरंच.
कड.
मित्रांनो, मेन कोर्स तर आलेला आहे, आपण मागवलंय नान, त्यानंतर आहे पॉट राईस, बटर चिकन आहे, तिकडे आहे मटण. जाम भारी टेस्ट आहे, म्हणजे आपण स्टार्टर मध्ये पॅक झालेलो, पण हे एवढं टेस्टी आहे ना, ते खावत जातोय, खात जातोय, खात जातोय.
तुझ्या
उद्या किती वाजता उठीन त्याची गॅरंटी नाही, पण खाणार आहे. मित्रांनो, जेवण तर झालं एकदम पोटभर, जाम भारी होतं, टेस्ट तर सुंदर होती. आणि तुम्हाला थोडक्यात सांगतो, आपण इथे बसलेलो मगाशी तुम्ही बघितलंच, हा एक सेक्शन आहे, तसाच समोर एक सेक्शन आहे, संपूर्ण एसी आहे. आणि ह्या सेक्शन आणि ह्या सेक्शनला म्हणजे टोटल दोन सेक्शनला अल्कोहोल सर्व केली जाते. अल्कोहोलची सर्व्हिस इथे आहे. आणि हा जो सेक्शन आहे इथे नॉन अल्कोहोलिक, म्हणजे टोटल दोन अल्कोहोलिक सेक्शन आहेत आणि एक आहे तो नॉन अल्कोहोलिक आहे.
हृदयाचा जो छेद घेतो असा हा आपला चिपळूणचा व्हॉइस किंग म्हणजेच
हा रोहित बापरे.
अशी धमाल मजा मस्ती सुरू आहे. प्रत्येकाचं इंट्रोडक्शन करतोय तो आपला वेदांत, जाम भारी.
स्क्रिप्टने लोकांच्या मनावर राज्य करतो आणि त्यांना हसायला भाग पाडतो असा आपल्या चिपळूणचा बेअर ग्रिल्स, तो म्हणजेच अहमद खतीब. एक दोन कलेला खऱ्या अर्थानं वयाचं बंधन नसतं. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपल्या चिपळूणमधली छोटी साईशा. खऱ्या अर्थाने सिनेमॅटिक व्हिडिओचा बादशाह म्हणजेच आपला लाडका चिराग मोरे. व्हिडिओ करतोय.
टेक
एक, दोन,
टेक ट्वेंटी.
एक, दोन. आपल्या सुंदर अशा निसर्गाचे हिडन स्पॉट शोधून काढून आपल्या सर्वांपर्यंत आणणारा आपल्या चिपळूणचा लाडका विनायक बाई.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
आणि आपल्या भावाला मोठं करा.
मित्रांनो, या दोघांना तुम्ही ओळखतात, चिराग आणि याला तर तुम्ही ओळखतात सूरज. कसं वाटलं?
Best best. आज अं, गामासोबत आज आम्हाला गामासाठी स्पेशली thank you बोलेल की त्यांच्यामुळे आज आम्ही एकत्र आलो आणि आज सगळ्यांची आमची भेट पण झाली आणि जेवण तर एक नंबर होतं. चिपळूणमध्ये काहीतरी युनिक खायचं असेल तर गामाला नक्की या. चिराग.
इकडे आल्यावर खूप युनिक डिशेस बघायला भेटल्या. असं हा कोरियन डिश काय भेटली.
कोरियन डिश आम्ही ट्राय केली आज.
असं चिपळूणात कुठलंच असं हॉटेल नसेल. पहिल्यांदा यांनी म्हणजे एंट्री केली.
आणि इथं मेन म्हणजे shravan महिन्यात तुम्हाला स्पेशल डिश पण भेटणार आहे, ती पण नक्की एकदा ट्राय करा.
आणि ब्लॉग आवडल्यास भावाला सबस्क्राईब नक्की करा.
बेस्ट.
आणि हो, shravan महिन्यात श्रावणामध्ये फक्त साबुदाणा वडा, खिचडी असं नाही, वेगळे आयटम असणार आहेत नक्की.
नक्की नक्कीच ते रिव्ह्यू होईल.
आणि डिस्क्रिप्शन मध्ये त्याचे डिटेल्स दिलेले आहेत, नक्की चेक करा. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.